किनवट तालुक्यातील संपूर्ण माहिती लोकसंख्येसहित व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि किनवट तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. किनवट नगर परिषद 28,454, गोकुंडा शहर 11,600 लोकसंख्या, आंबडी 419, अमलापूर 160, अंबाडी 1999, अंबाडी तांडा 1243, अंदबोरी 1371, अंदबोरी 936, अंजी 377, अप्पारावपेठ 2508, बेल्लोरी 1833, बेल्लोरी 329, भेंडी 238, भेंडी तांडा 1529, भंडारवाडी 470, भिकू नाईक तांडा 1194, भिलगाव 778, भीमपूर 538, भिसी 1845, भोलजा 467, बोदाडी बुद्रुक 8101, बोदाडी खुर्द 3261, बोथ 539, बुधवारपेठ 582, बुरकुलवाडी 400, चंद्रपूर 534, चापला नाईक तांडा 932, चिखील तांडा 1337, चिखली 690, चिखली बुद्रुक 3124, चिंचखेड 1345, छोटी चिखली 1254, डी धानोरा तांडा 504, डभाडी 658, दहेगाव 930, दहेली 2925, दमनधारी 1084, दरसांगवी 1334, दरसांगवी 786, दयाल धानोरा 762, दीपनायक तांडा 726, देवला तांडा 900, धानोरा 971, धानोरा 318, धावजी तांडा 1825, दिगडी 1190, दिग्रस 969, डोंगरगाव 1336, डोंगरगाव 395, डोंगरगाव तांडा 456, डुंडरा 1363, गणेशपूर 923, गौरी 177, घोगरवाडी 465, घोटी 2117, गोंड महागाव 1430, गोंडजेवली तांडा 894, हुडी 747, इंजेगाव 762, इरेगाव 934, इस्लापूर 6168, जलधारा 2896, जलधारा तांडा 370, जरोडा तांडा 174, जरूर 579, जरूर तांडा 638, जावरला 1844, कमठाला 1361, कनाकित तांडा 813, कनकवाडी 1073, कनछल्ली 1091, कनकी 1144, करंजी 348, खंबाला 1918, खेरडा 785, कोल्लारी 1789, कोपारा 1655, कोसमेट 1969, कोठारी 1462, कोठारी सिंदखेड 1744, कुपटी बुद्रुक 1319, कुपटी खुर्द 349, लालू नाईक तांडा 611, लिंगी 1827, लोखंडवाडी 788, लोणी 1328, मदनापूर 771, मालकवाडी 851, मालबोरगावन 2203, मालकजाम 907, मलखाजाम तांडा 991, मलकापूर 825, मलखोल्हारी 727, मांडवा 2785, मांडवी 5201, मानसिंग तांडा 990, मारेगावन 1082, मारेगावन 1042, मरलागुडा 813, मथुरा तांडा 479, मेनकी 114, मोहाडा तांडा 632, मोहापूर 2509, मुलजारा 1067, नागापूर 988, नागझरी 827, नखाटेवाडी 544, नांदगाव 1486, नांदगाव तांडा 1724, नवाखेडा 286, नवरगाव 357, निचपूर 2507, निराला 813, निराला तांडा 1422, पलाशी 1530, पालशी तांडा 443, पंढारा 547, पांगरपहाड 529, पंगारी तांडा 655, पांगरी 857, परसराम नाईक तांडा 1135, पारडी 738, पारडी खुर्द 1755, पारोटी 495, पारोटी तांडा 2027, पठारी 969, पाटोडा 2027, पाटोडा बुद्रुक 1708, पेंडा 1054, फुलेनगर 365, पिंपलशेंडा 453, पिंपलगाव 1238, पिंपलगाव 508, पिंपरफोडी 596, पिंपरी 588, पोटरेड्डी 599, प्रधान सांगवी 1303, राजगड 1293, राजगड तांडा 1565, रामजी नायक तांडा 1261, रामपूर 592, रायपूर तांडा 1310, रीटा 408, रीटा तांडा 1411, रोडा नायक तांडा 472, साकलू नायक तांडा 923, सलाईगुड्डा 561, सांगवी 471, सारखनी 3250, सावरगाव 997, सावरी 1237, शनिवारपेठ 1300, शिवानी 4244, शिंडगी 938, सिंडगी 2174, सिंगारवाडी 1332, सिंगोडा 244, सिरमेटी 626, सिरपूर 1199, सोनपेठ 467, सोनवाडी 999, सावरगाव तांडा 1126, सुंगागुड्डा 997, तलाईगुड्डा 1285, तल्लारी 786, तल्लारी तांडा 479, टेंभी 547, टेंभी तांडा 635, ठर्रा 1401, तोतंबा 391, उमरी 2514, उनाकदेव 1510, वाजरा बुद्रुक 1242, व्यंकटरमनाईक तांडा 352, वडोली 852, वालकी बुद्रुक 583, वालकी खुर्द 125, येंडा 734, जलकवाडी 1159, झेंडीगुड्डा 463. मित्रांनो, किनवट तालुक्यातील एकूण 178 गावे व काही शहरे लोकसंख्येसह सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि तुम्ही किनवट तालुक्यातून कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.